तुमच्याही डोक्यात मुंग्या येतात का? डोक्यात मुंग्या येणे म्हणजेच क्रॉलिंग सेन्सेशन हा अनुभव अनेकांना येतो. याला फॉर्मिकेशन असेही म्हणतात आणि हा अनुभव मेंदूच्या तांत्रिक कार्यात अडथळा आल्यामुळे होतो. झोप कमी होणे, स्ट्रेस किंवा व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता यामुळेही डोक्यात किंवा शरीरावर मुंग्या येण्याचा अनुभव येऊ शकतो. मानसिक आरोग्याशीही याचा संबंध असतो. ताणतणावाच्या काळात मेंदूतील न्यूरोट्रान्समीटरचा समतोल बिघडतो, ज्यामुळे अशा संवेदना जाणवू शकतात. काही मानसिक आजार जसे की चिंताविकार किंवा क्लिनिकल डिप्रेशन यामुळेही हा अनुभव येतो. जर वारंवार असे होत असेल तर वैद्यकीय सल्ला घेणे गरजेचे आहे, कारण हे काही शारीरिक स्थिती जसे की मधुमेह, हायपोथायरॉइडिझम किंवा न्यूरोपॅथीचे लक्षणही असू शकते. योग्य निदान आणि उपचाराने हा त्रास कमी करता येतो. ताणतणाव कमी करण्यासाठी ध्यान, योग आणि पुरेशी झोप उपयुक्त ठरते. योग्य आहार आणि व्यायाम यामुळेही सकारात्मक बदल होतो. धन्यवाद.